जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी माहिती केंद्र आपल्या या YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान म्हणजेच NHMद्वारे कंत्राटी भरती होणार आहे आणि त्यासाठी 27/8/2024 रोजी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत थेट मुलाखतीद्वारे या पद भरती जी आहे ती होणार आहे. त्याच्यामध्ये बघा कुठले कुठले पद आहेत थेट मुलाखतीद्वारे भरले जाणारे. पहिलं पद आहे वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ. हे पूर्णवेळसाठी जे पद आहे हे पूर्ण 4 पदं आहेत एकूण. त्याच्यासाठी तुमचं क्वालिफिकेशन बघा MBBS लागेल आणि तुम्हाला MMC काउन्सिलिंगला नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन कंपल्सरी असेल. तुमची वयोमर्यादा 70 वर्षापर्यंत आहे आणि तुम्हाला एकत्रित सर्व भत्ते वगैरे मिळून 60,000 रुपयेपर्यंत पेमेंट आहे. त्याच्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ती पोस्ट आहे अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी. त्याच्या पण 5 पोस्ट आहेत. त्याच्यासाठी पण क्वालिफिकेशन जे आहे ते सेम आहे. त्याच्यानंतर तिसरी जे पद आहे ते आहे NUHMद्वारे स्टाफ नर्स. स्टाफ नर्ससाठी 2 पोस्ट आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला GNM किंवा BSc nursing असणे कंपल्सरी आहे. त्याचबरोबर तुमचं महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग याला रजिस्ट्रेशन असणे पण कंपल्सरी आहे. वयोमर्यादा तुमची 65 वर्षापर्यंत आहे आणि तुम्हाला 20,000 एवढे एकत्रित मानधन दिल्या जाईल. त्यानंतर तुमची आज चौथ्या नंबरची पोस्ट आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर. त्याच्यासाठी मित्रांनो फक्त एक आणि एकच पोस्ट आहे. त्याच्यासाठी तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते MBBS graduation in health science तर तुम्हाला हा फॉर्म भरता येतो. आणि याच्यासाठी तुमचं वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्ष आणि यामध्ये तुम्हाला 32,000 रुपये पेमेंट आहे. याच्यासाठी फक्त खुल्या प्रवर्गासाठी एकच जागा आहे. बघा मित्रांनो, इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांना जे आपले सगळे डॉक्युमेंट्स आहेत क्वालिफिकेशनचे, ते क्वालिफिकेशनचे पूर्ण डॉक्युमेंट्स प्लस अर्ज यांच्या स्वतःची सही करून जे झेरॉक्स कॉपी असतात त्या झेरॉक्स कॉपीसोबत 27 तारखेला 10 वाजता मुलाखतीसाठी उपलब्ध राहायचे आहे. सायंकाळी 5 नंतर जे विद्यार्थी मुलाखतीसाठी जातील त्यांना अपात्र ठरवल्या जातील. स्टाफ नर्स आणि पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी इच्छुक उमेदवारांनी सोबत जोडलेले अर्ज आणि प्रमाणपत्राच्या स्वतःच्या सह्या करून झेरॉक्स कॉपी घेऊन 9/8/2024 रोजी फॉर्म फिल करायचा आहे. त्यांची मुलाखत होणार नाही, त्यांना थेट जॉईनिंग दिली जाणार आहे. आणि हे बघा, त्याच्यानंतर अटी व शर्ती कोणत्या आहेत ते बघून घेऊ आपण. खुल्या प्रवर्गासाठी जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत त्यांनी 150 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट आणि जे राखीव प्रवर्ग आहे त्यांनी 100 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी लातूर शहर महानगरपालिका लातूर या नावाने करायचा आहे.
ते तुम्ही SBI बँकेतून वगैरे करू शकता. त्यानंतर बघा, पात्र उमेदवारासाठी मुलाखत आयोजित करण्यात येणार आहे. जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांना कंपल्सरी मुलाखतीला जायचं आहे. तिसरा पॉईंट बघा, अनुभवासाठी वैद्यकीय अधिकारी पदासाठी शासकीय तसेच खाजगी रुग्णालयातील अनुभव गृहीत धरला जाईल. तुम्हाला शासकीय किंवा खाजगी रुग्णालयात जर तुम्ही काम केलं असेल तर तो तुम्हाला एक्सपिरियन्स जो आहे तो गृहीत धरला जाणार आहे. आणि तुम्हाला जॉईनिंग भेटल्याच्या नंतर तुमची जी जॉईनिंग आहे ते 29 जून 2025पर्यंत लागू असणार आहे. आणि जर तुमचं काम जर समाधानकारक असेल तर तुम्हाला तिथून पुढे 11 महिन्यांची वाढ पण मिळू शकते. मित्रांनो, जर तुमचं वय 60 असेल किंवा 60पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे म्हणजे फिटनेस सर्टिफिकेटसुद्धा नेणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, उपरोक्त सर्व संबंधित पदाधिकारी तत्सम काउन्सिलचे रजिस्ट्रेशन, म्हणजे जर तुम्ही स्टाफ नर्ससाठी फॉर्म भरणार असाल तर नर्स जे तुमचं काउन्सिलिंग आहे त्या काउन्सिलिंगमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, अर्जदाराला कंत्राटी कालावधीत त्यांचे सोयीनुसार ठिकाण बदलून मिळण्याची मागणी करता येणार नाही. जर तुम्ही फॉर्म भरला आणि तुमचं जर तिथं सिलेक्शन झालं मित्रांनो, तर त्यांनी ज्या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग दिलेली आहे त्याच ठिकाणी तुम्हाला जॉब करावा लागणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुमच्या सोयीनुसार बदली करून मिळणार नाही. अर्जाचा नमुना हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला असून सदरील नमुन्याप्रमाणे अर्ज नसल्यास अर्जदाराचा अर्ज गृहीत धरण्यात येणार नाही. ज्याप्रमाणे त्यांनी संकेतस्थळावर जे पॅटर्न दिला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला त्याचा फॉर्म भरायचा आहे. त्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या कुठल्या पॅटर्न जर तुम्ही फॉर्म भरला तर तो गृहीत धरला जाणार नाही. मित्रांनो, मुलाखतीनंतर निवड झालेल्या उमेदवारांना करारपत्रातील अटी मान्य असल्याबाबत, म्हणजे जर तुमची जर तिथं निवड झाली तर तुम्हाला 100 रुपयाच्या बॉन्डवरती लिहून द्यावं लागणार आहे की तुम्हाला सगळे नियम व अटी मान्य आहेत. तुमचं जर सिलेक्शन झालं तर सिलेक्शन झाल्या तेव्हापासून तुम्हाला पुढील 7 दिवसाच्या मध्ये तिथं जॉईन करणं कंपल्सरी आहे. जे उमेदवार मुलाखतीसाठी जाणार आहेत त्यांनी शैक्षणिक अर्हता म्हणजे तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत, जसं की तुमचे educational certificate, experience certificate, caste certificate वगैरे जे आहेत ते मूळ कागदपत्र मुलाखतीला जाताना सोबत ठेवायचे आहेत. त्यामध्ये या पद्धतीचा फॉर्म आहे. हा फॉर्म मी तुम्हाला ही PDF आपल्या Telegram channel मराठी माहिती केंद्र या टेलिग्राम चॅनलवर टाकतो. दोन जे पेज आहेत शेवटचे, हे दोन पेजचे तुम्हाला प्रिंट करून व्यवस्थितरित्या एक पासपोर्ट लावून तुम्हाला कुठल्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे, तुमचं संपूर्ण नाव, तुमच्या वडिलांचं संपूर्ण नाव, जन्मतारीख, अक्षरी जन्मतारीख, वय, राहण्याचा पत्ता, परमनंट पत्ता, मोबाईल नंबर, ID, तुमचं ईमेल ID वगैरे असं जे पूर्ण तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत हे पूर्ण व्यवस्थितरित्या भरून तुम्हाला शैक्षणिक अर्हताचं जे प्रमाणपत्र आहे तुमचं 10वी 12वी जे काय असेल, कुठल्या वर्षी उत्तीर्ण झालात, गुण किती मिळालेत आणि टक्केवारी किती आहे, त्याबरोबर तुम्हाला अनुभव आहे, किती वर्षाचा आहे, कुठल्या वर्षाचा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जोडायच्या आहेत. आणि बघा, या पॉईंट 11व्या पॉईंटमध्ये तुम्ही जे जे काही या फॉर्मसोबत जोडणार आहात ते बरोबर व्यवस्थितरित्या त्यांची नावं टाकायचे, जसं की हे 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, नर्सिंग असेल तर तुमचं काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट वगैरे सगळं करून तुमचं नाव, मोबाईल नंबर टाकून शेवटी तुम्हाला स्वाक्षरी द्यायची आहे. जर दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपले मराठी माहिती केंद्र हे Telegram channel join करा, त्याच्यावर मी तुम्हाला या संदर्भातील पूर्ण माहितीची PDF टाकून देईल. धन्यवाद.